नमस्कार सर्वांना. mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि आज घेऊन आलो आहे आपल्यासमोर एक नवीन म्हणजे चालू विषयावरची माझी वात्रटिका, माझी कविता. सध्या एक ज्वलंत प्रश्न चालू आहे, ज्वलंत विषय सरकारसमोर चालू आहे आणि तो म्हणजे आरक्षणाचा. मराठा विरुद्ध ओबीसी वाद टोकाचा पेटलेला आपण पाहत आहोत. खरंच काही काही गोष्टीचं इतकं नवल वाटतं की भारत हे निधर्मी राष्ट्र आहे. भारतामध्ये आम्ही जात मानत नाहीत. भारतामध्ये सर्व जाती समान आहेत. प्रतिज्ञेतच आहे, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. आणि मग माणूस माणसाचा सगळा सोयरा का नसावा? माणूसच माणसाचा नातेवाईक का नसावा? प्रत्येक माणसाला जात का विचारली जावी? प्रत्येक माणसाला कोण्या जातीचा आहे हे त्यानं का सांगावं? हे सगळे अनुत्तरित प्रश्न मनाला भयंकर बेजार करतात. जे आरक्षण मागता आहेत त्यांना मिळेल, परंतु जे मागत नाहीत त्यांचं काय? त्यांच्यामध्ये गरीब नाहीत का? याचा कधी कोणी विचार केलाय? याचा सरकारनं तरी कधी विचार केलाय? काय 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 चाललंय काय? हां? आणि म्हणून मला आत्मचिंतन करावं वाटलं. माझी लेखणी, मी याच्याही आधी सांगितलं की मी जे सत्य आहे ते लिहित असतो आणि निर्भीड लिहित असतो. त्याच्यामुळं सुरेश भटासारखी माझीही अवस्था आहे हे मलाही कळतंय, परंतु मी स्वभाव बदलत नाही, मी सत्य लिहिल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून ज्या देशामध्ये जातीला स्थान नाही तिथंच जातीवाद पेटलाय. भयानक, काय म्हणावं याला? आणि हे कोणाच्या कसं काय लक्षात येईना. मोठमोठे बुद्धिवंत, मोठमोठे विचारवंत, व्हिडिओ टाकणारे, समाजाला शिकवणारे ते का विचार करत नाही त्याचा, की ज्या देशात जातीला महत्व नाही, निधर्मी राष्ट्र आहे. ठीक आहे, पाकिस्तान मुस्लिम राष्ट्र आहे, पण भारत हिंदू राष्ट्र नाही ना झालं अजून, निधर्मी राष्ट्र आहे. ज्यावेळेस होईल त्यावेळेस जातीचा विचार केला जाईल, आज नाही ना. मग आज जाती जातीमध्ये कशामुळं भांडणे, याचा कोणीही विचार करत नाही. आणि नेमका तोच विषय मी आज निवडला आहे आणि त्याला माझ्या काव्याला नाव दिलेलं आहे मतातली गम्मत. खरं सांगू का, हे संपूर्ण मताचं राजकारण आहे.
प्रत्येकाला, प्रत्येक राजकारण्याला आपली पोळी भाजायची आहे. प्रत्येक राजकारण्याला आपापले त्या जास्तीत जास्त मतं स्वतःकडे ओढून घ्यायचे, तो कोणत्याही पक्षाचा असो, स्वतःच्या पक्षाचा विस्तार करायचा आहे. आणि मग त्या त्या दृष्टीनं प्रत्येकाची खेळी चालू आहे, त्याच्यात दुसरं काही नाही. आणि म्हणून मी आजच्या या विषयावर लिहिलेलं आहे, मतातली गंमत ही नुसती मतातली गंमत आहे. एकाला धक्का लावायचा नाही पण दुसऱ्याला टक्का द्यायचा आहे. एकाला धक्का लावायचा नाही म्हणतंय शासन, एकाला धक्का लावायचा नाही पण दुसऱ्याला टक्काही द्यायचा आहे. आणि कसरत करूनच आरक्षणाचा प्रश्न सरकारला कडीला न्यायचा आहे. कसरतच आहे नाही. सध्या तरी काही कळत नाही कुणाचा कुणाला दगा आहे. सध्या तरी काहीच कळत नाही कुणाचा कुणाला दगा आहे. आणि प्रत्येक माणूस एकमेकाचा इथे सोयरा आहे की सगा आहे. हो या जातीचा, तो त्या जातीचा, मग माणूस माणसाचा कोण आहे? आणि म्हणून मी म्हटलंय की सध्या तरी काहीच कळत नाही कुणाचा कुणाला दगा आहे. आणि मग प्रत्येक माणूस एकमेकाचा इथे सोयरा आहे की सगा आहे. जाती धर्माचे हे राष्ट्रच नाही तर मग इथे जात कशी? जाती धर्माचे हे राष्ट्रच नाही, जगजाहीर आहे भारत निधर्मी राष्ट्र आहे म्हणून. जाती धर्माचे हे राष्ट्रच नाही तर मग इथे जात कशी? आणि बोलताना प्रत्येकाच्या तोंडात फक्त जातीचीच बात कशी आहे? याला उत्तर. आरक्षणासाठी कुणाची तळमळ तर कुणी पोळी भाजणार आहे. अवश्य कबूल करू आम्ही की काही जणांची आरक्षणासाठी खूप तळमळ आहे आणि ते वास्तव आहे, त्यांची तळमळ ही वास्तव आहे. आरक्षणासाठी कुणाची तळमळ तर कुणी पोळी भाजणार आहे आणि नक्की कुणाची पिपाणी आणि कुणाचा बोऱ्या वाजणार आहे, कळायलाच मार्ग नाही. चूक असो की नसो, चूक असो की नसो, पण कुणाला पुन्हा फटका बसू शकतो. चूक असो की नसो पण पुन्हा कुणाला फटका बसू शकतो. आणि पलटवारचा शॉर्ट फॉर्म सुद्धा पवार असू शकतो. चूक असो की नसो पण कुणाला पुन्हा फटका बसू शकतो आणि पलटवारचा शॉर्ट फॉर्म सुद्धा पवार असू शकतो. खरं की नाही? धन्यवाद. माझी ही वात्रटिका आवडली असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि हो, पुन्हा एकदा मला आवर्जून सांगावं वाटतंय की माझी ही कविता वात्रटिका शेवटपर्यंत ऐका आणि आत्तापर्यंत जो प्रचंड प्रतिसाद दिलाय मला प्रेक्षकांनी, माझ्या वाचकांनी, त्याबद्दल पुनश्च एकदा सर्वांचे धन्यवाद. पुन्हा एकदा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे आभार मानून मी.